नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आमचा सोन्या कॉलेजात जातो. चारच दिवस झाले फॅशन मारायला लागलाय, हल्ली आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. चष्म्याशिवाय याला कधी दिसतच नव्हतं, अभ्यास सोडून याला काही कळतच नव्हतं. आज रोज सॉरी आता रोज नवीन जीन्स पॅन्ट टी शर्ट घालायला लागलाय, चष्म्याशिवाय घराबाहेर पडायला लागलाय. हल्ली आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. बाहेरचा हा कधी खातच नव्हता, भाजी भाकरी शिवाय राहतच नव्हता. आता मात्र पाणीपुरीसाठी पैसे मागायला लागलाय, अंगाला सेंट पण लावायला लागलाय. हल्ली आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. दररोज घरी आल्यावर हा शुभंकरोती म्हणायचा, दररोज घरी आल्यावर हा शुभंकरोती म्हणायचा, देवाबरोबर आमच्याही रोज पाया पडायचा. आता तो पिक्चरची गाणी म्हणायला लागलाय, खंडीभर पावडरही लावायला लागलाय. आता तो पिक्चरची गाणीही म्हणायला लागलाय, खंडीभर पावडरही लावायला लागलाय. हल्ली आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. रस्त्यावरून कसं चा- चालावं हे त्याला कळतच नव्हतं. अगदी सुरुवातीला रस्त्यावरून कसं चालावं हे त्याला कळतच नव्हतं. केसांचा भांग तर कधी पाडतच नव्हता. हल्ली तो मोबाईल वापरायला लागलाय आणि गाडीसाठी पैसेही मागायला लागलाय. हल्ली तो मोबाईल वापरायला लागलाय, गाडीसाठी पैसेही मागायला लागलाय. काय तर म्हणे हल्ली आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. मुलींपासून तो नेहमी लांब राहायचा, मुलींपासून तो नेहमी लांबच राहायचा. मुलींशी मैत्री म्हटली की दूर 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 पळायचा. मुलींपासून नेहमी तो लांबच राहायचा. मुलींशी मैत्री म्हटली की तो दूर पळायचा. हल्ली मुलींशी फोन सॉरी हल्ली मुलींचे फोनही यायला लागले. हल्ली मुलींचा फोनही यायला लागलाय, हिरोईनचे फोटोही पाहायला लागलाय. हल्ली मुलींचा फोनही यायला लागलाय, हिरोईनचे फोटोही पाहायला लागलाय. जेव्हापासून आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय, जेव्हापासून आमचा सोन्या कॉलेज जायला लागलाय. क्या बात आहे, खूप सुंदर.